नमस्कार, आज आपण बनवणार आहोत आवळा कॅन्डी. आणि हे मी 2 किलो जे आवळे घेतलेले आहेत ते मी मिठाच्या पाण्यामध्ये स्वच्छ धुवून घेणार आहे. आणि ह्या आवळ्यांना वाफून घेणार आहोत. कुकरला जर आपण लावले नाही तर आपण चाळणीमध्ये सुद्धा हे आवळे वाफून घेऊ शकतो. त्या अगोदर आपण ह्याच्यामध्ये ज्या आवळ्यांना डाग पडलेला आहे जास्तीचा ते बाजूला करणार आहोत. गॅस मी चालू केलेला आहे. आता ह्या कुकरमध्ये मी 10 मिनिटं त्यांना वाफून घेणार आहे. 10 मिनिटं झालेली आहेत. आता आपण गॅस बंद करूया आणि कुकर थंड होण्याची वाट पाहू. आपला कुकर आता बऱ्यापैकी थंड झालेला आहे. तर आपण आता त्यातले आवळे हे बाजूला काढून घेऊ. आता हे आवळे आपण कुकरमधनं बाजूला काढून घेतलेले आहेत आणि आता आपण त्याचे काय करूया हे पाहतो मी त्याला असे पूर्ण चिरा गेलेले आहे. असं ह्या पद्धतीने हे बी आवळ्यामधले बी बाजूला काढून घ्यायचे. तुम्ही पाहू शकता आपण आवळ्यातले बिया वेगळ्या केलेल्या आहेत. हा 2 किलोचा खडीसाखरेचा पॅक आहे आणि हा आपण मिक्सरला बारीक करून घेऊ. तसं पाहिलं तर आवळा हा आपल्या आरोग्यासाठी खूपच लाभदायक आहे. त्याचे बरेच फायदे आहेत. ह्या खडीसाखरेला बारीक करताना मी त्याच्यामध्ये थोडीशी इलायची टाकणार आहे आणि आता आपण ही मिक्सरला लावून बारीक करू. आपली ही आता पूर्ण खडीसाखर वाटून झालेली आहे. आता आपण ह्या पोळी व्यवस्थित मिसळून घेऊ. आता आपण आवळा आणि ही साखर व्यवस्थित मिसळून घेतलेली आहे. आता ह्याला आपण 10 ते 12 तास रेस्ट करण्यासाठी ठेवणार आहोत. आपण जे आवळे आता साखरेमध्ये मुरायला ठेवले होते ते आता आपण ह्या चाळणीमध्ये नितळून घेऊया. त्याला एकदा आपण व्यवस्थित हलवून घेऊ.
आणि हे आवळे आपण काय करायचे आता बाजूला काढून घेऊ. त्यातलं हे जे पाणी आहे ते बाजूला काढून घेऊ. याचा सुद्धा आपल्याला उपयोग होतो. हे जे खाली पाणी आहे साखरेचा पाक असल्यासारखं, याचा सुद्धा आपल्याला उपयोग होतो. तर याचा काय उपयोग होतो, हा आपण काय करायचं, स्टोअर करून ठेवायचं एखाद्या काचेच्या बरणीत किंवा भांड्यात किंवा बाटलीत, आणि आपल्याला जेव्हा पाहिजे तेव्हा आपण त्याचा ज्यूस म्हणून वापर करू शकतो. मग ह्यासाठी आपण एक चमचा तो ज्यूस घ्यायचा आणि अर्धा ग्लास पाणी घ्यायचं आणि त्याच्यामध्ये टाकून ते प्यायचं. आपल्याला आपले आवळे तयार झाले का नाही हे कशावरनं कळतं, तर आपले असे आवळे जे आहेत ते असे आवळून येतात, बारीक आवळून आलेले आहेत, त्याच्यावरनं कळतं ते की आपला आवळा हा आता कॅन्डीसाठी तयार झालेला आहे. या अशा पद्धतीने आवळून आलेले आहेत आपले आवळे, हे तुम्हाला दिसेलच. आता ह्याला मी पूर्ण अशी नितळून घेणार आणि नंतर त्याला आता मी हे आवळे साखरेमध्ये मुरवलेले असेच 5 ते 6 तास नितळून देणार आहे. आता आपली ही आवळा कॅन्डी वाळत घालण्यासाठी तयार झालेली आहे. तुम्ही पाहू शकता आता ती मोकळी झालेली पूर्ण. ज्या फोडीत आवळ्याच्या त्या आपण वाळत घालू आणि नंतर ह्याला उन्हात नेऊन ठेवू. या पद्धतीने मी सगळ्या फोडी आता वाळत घालणार आहे. आता आपली ही आवळा कॅन्डी वाळवण्यासाठी तयार झालेली आहे. तर आता आपण हिला उन्हामध्ये वाळवायची 2 दिवस. सुती कपडा ह्या कॅन्डीवरती आपल्याला टाकायचा आहे, जेणेकरून सुती कपडा टाकल्यामुळे काय होणार आहे, त्याच्यावर जी वाऱ्यामुळे येणारी धूळ आहे, घाण आहे, ती त्या कॅन्डीला चिटकणार नाही. ही आवळा कॅन्डी मी 2 दिवस कडक उन्हात वाळवलेली आहे आणि अशा रीतीने तुम्ही पाहताल की आता आपली आवळा कॅन्डी ही खाण्यासाठी तयार झालेली आहे. आणि अशा मी सांगितलेल्या पद्धतीने जर तुम्ही आवळा कॅन्डी केली तर ती सर्वांसाठी उपयुक्त आहे. आणि ही आपण तयार केलेली आवळा कॅन्डी हे वर्षभर सहज टिकते. वर्षभर टिकण्यासाठी हिला आपण हवाबंद डब्यामध्ये किंवा बरणीमध्ये आपण हिला भरून ठेवायची. अशा रीतीने आपली रुचकर स्वादिष्ट आवळा कॅन्डी तयार झालेली आहे. ही आपल्या घरातील लहान थोरांना सर्वांना आवडते आणि ते आवडीने खातात. मी बनवलेल्या पद्धतीने आपणही आवळा कॅन्डी बनवून पहा आणि माझ्या नवनवीन रेसिपी पाहण्यासाठी माझ्या चॅनलला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. पहा बरं आवळा कॅन्डी जवळ. धन्यवाद.